शेतकरी बंधूंनो, विशेषतः मोताळा तालुका आणि पूर्ण बुलढाण्याच्या शेतकऱ्यांना येणाऱ्या दिवाळीच्या शुभेच्छा. तर शेतकरी बंधूंना, आता माहिती आहे आपल्याला सोयाबीन काढणं सुरू आहे आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तुरीचं विशेष लक्ष देण्याची गरज आहे. तर तुरीवरील येणाऱ्या प्रमुख ज्या अळ्या आहे, या अळ्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं याविषयी आज आपण माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी बंधूंनो, सद्य परिस्थितीमध्ये जर पाहिलं आपण तर तूर पीक हे वाढीच्या अवस्थेमध्ये आहे आणि आता सोयाबीन काढल्यानंतर काही लोकांना रोटावेटर किंवा ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी पाणी देण्याची व्यवस्था करावी. त्याचनंतर जर तुरीचं उत्पादन घ्यायचं असेल आपल्याला तर मुख्य करून तुरीवर येणाऱ्या ज्या काही अळीवर्गीय किडी याचं व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे. त्या दृष्टीने आज जाणून घेऊया आपण की कोणत्याही किडीचं व्यवस्थापन जर करायचं असेल आपल्याला तर त्या किडीची ओळख, तिचं जीवनचक्र, नुकसानीचा प्रकार आणि त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं आणि आर्थिक नुकसानीची पातळी ह्या विशेष करून गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. नाही तर अनावश्यक आपला रासायनिक खर्च, कीटकनाशकाचा खर्च आपल्या पिकावर होतो आणि आपलं पर्यायानं उत्पादनात घट येते. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की तुरीवरचं जे उत्पादन आपल्याला वाढवायचं आहे त्यासाठी आपल्याला अळीवर्गीय किडीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं सर्वात पहिली जी अळीवर्गीय कीड येणार आहे ती पाने गुंडाळणारी अळी. सद्य परिस्थितीमध्ये आता पानं गुंडाळणाऱ्या अळ्या आपल्या तुरीवरच्या पिकावर दिसत आहे. एका झाडावर आपल्याला 3 ते 4 पानाच्या गुंडाळ्या दिसल्या की आपण समजायचं की आता आर्थिक नुकसानाची पातळीनं गाठलेली आहे आणि त्वरित उपाययोजना घेणं गरजेचं आहे. त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये जेव्हा आपली तूर 50% कळ्यावर येते किंवा कळ्यावर येते त्यावेळेस आपल्याला अमेरिकन हिरवी अळी हिचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. अमेरिकन हिरवी अळी जर पाहिली तुम्ही आपण तर जेव्हा कळ्या सुरुवात होतात तेव्हाच ती अंडे देण्यास सुरुवात करते. कारण ह्या अळीवर्गीय किडीचा जीवनक्रम जर पाहिला आपण त्या जीवनाच्या 4 अवस्था असतात. एक पतंग, नर मादी पतंग यांचं मिलन झाल्यानंतर ते अंडे देतात. अंडे दिल्यानंतर अळी बाहेर निघते आणि अळी जवळपास 5 अवस्थेमधून जाते. आणि अळीवर्गीय जी अवस्था असते ही जवळपास 15 ते 20 दिवसापर्यंत असते. बऱ्याच वेळा वातावरणानुसार ती कमी जास्त होत असते, तर हीच आपल्याला नुकसानीची अवस्था असते. तर या दृष्टीनं आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की आपण जेव्हा शेतामध्ये जाऊ आपण या काही अळीवर्गीय किडी येणारे याचं निरीक्षण, सर्वेक्षण, पाहणी हे करणं गरजेचं आहे. शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी आपण आपल्या किडीची पाहणी करणं गरजेचं आहे. आता यासाठी जर व्यवस्थापन करायचं आपल्याला किडीची ओळख आहे, तिचा जीवनक्रम जर पाहिला या किडीचा सर्व तर जवळपास 40 ते 45 दिवसाचा हा जीवनक्रम येतो. पहिली येणारी जी अळी आहे ही पान गुंडाळणारी, त्यानंतर येणारी अळी आपली अमेरिकन हिरवी अळी, त्यानंतर येते आपल्या पिकावर जी आहे पिसारी पतंग आणि त्यानंतर शेंगमाशी. आता ही जर पाहिली आपण अमेरिकन हिरवी अळी तर ही अंडा कसं देते आपल्या कळीवर तर खसखसीच्या दाण्यासारखं अंडा असते, अंड्यातून बाहेर अळी निघते आणि अळी आपल्या तुरीच्या पिकाचं नुकसान करते. आता ही अळी नुकसान जी करते आपल्याला, तर आपली ही अळी जी आहे ही अळीच्या बाहेर राहून म्हणजे शेंगेच्या बाहेर राहून आपले आतील दाणे खाते. अमेरिकन हिरवी अळी ही आपलं जास्तीत जास्त नुकसान करणारी अळी आहे. तर याचं व्यवस्थापन करताना आपल्याला एका झाडावर किंवा 10 झाडावर आपल्याला 5% 5 अळ्या जरी दिसल्या तरी आपण समजायचं की आपण आर्थिक नुकसानाची पातळी आलेली आहे आणि व्यवस्थापनाच्या उपाययोजना हाती घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जी दुसरी अळी येणारी आहे आपली, ती आहे पिसारी पतंग. आता जेव्हा आपल्या शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये येतात त्यावेळेस काय करते, त्या शेंगा ज्या पापड्या असतात आपल्या, त्याच्या पापड्यावर काय करते, पिसारी जी आहे अंड देते, अंड्यातून अळी बाहेर निघते आणि जी शेंगा असतात तिच्या खाच्यामध्ये ही अळी असते. ही अळीचं जर पाहिलं, पिसारी पतंगाची जी अळी आहे ही दोन्ही साईडला निमुळती असते आणि बऱ्याच वेळा ही काय करते अळी, ही सुद्धा बाहेर राहते शेंगाच्या आणि आतला दाणा खाते. म्हणजे पहिली अमेरिकन हिरवी अळी आणि पिसारी पतंगाची अळी ह्या दोन्ही बाहेर राहून आपल्या तुरीचं नुकसान करतात आणि त्यामुळे जर पाहिलं आपण तर 30 ते 40% आपल्या उत्पादनात घट येऊ शकते. त्यानंतर विशेष करून शेवटच्या अवस्थेमध्ये जी येणारी अळी आहे ती शेंगमाशी. जेव्हा आपली शेंग परिपक्व होण्याच्या अवस्थेमध्ये असते त्याचपूर्वी काय करते, ही शेंग माशी जी आहे, घरातली जी माशी असते आपली तिच्यापेक्षा आकारानं लहान ही माशी काय करते, आपल्या शेंगाचा जो पापुद्रा असते त्या पापुद्रामध्ये अंडी देते आणि अंडे दिल्यानंतर तिच्यातून एक अळी तयार होते आणि अंड्यातून अळी निघाल्यानंतर आतला जो दाणा आहे आपल्या तुरीचा, या दाण्यावर ती काय करते, खासा पाडते आणि तिच्यातच तिची जीवनक्रम पूर्ण करते. म्हणजे ही शेंगमाशी जी आहे, हिची जी अळी आहे ही अंडा आपल्या शेंगेच्या पापुद्र्यामध्ये देऊन तिची अवस्था पूर्ण त्या शेंगेतच करते. तर ही शेंगमाशी शेवटी आपण शेंगा तोडायला जातो तर आपल्याला दिसते की बऱ्याच आपल्याला मुकणे दाणे होतात किंवा काही शेंगावर आपल्या खाचं पडलेले दिसतात, तर हा शेंगमाशीचा प्रादुर्भाव आहे. तर शेंगमाशीचा प्रादुर्भाव म्हणजे जास्त जर पाणी दिलं आपण शेंगावस्थेमध्ये तर या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला वाढू शकतो.